नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आयुष्य संपूर्णपणे शून्य झालेल्या, आयुष्यातून पूर्णपणे हरलेल्या एका स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव सांगणार आहे. जिथं सर्व संपल्यासारखे वाटते नेमकी तेव्हाच स्वामी कसे चमत्कार करतात आणि आपल्या भक्तांच्या नशिबाचे फासे हे कसे बदलवतात हे तुम्हा सर्वांनाच आज आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ रेणुका मोहिते आणि मी पेठून इथून आहे. मी श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत मनापासून भक्ती करते. माझ्या आयुष्यात मी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं सर्वस्व मानते. माझ्या आयुष्यातील शून्यातून सुरू झालेला हा स्वामीमय प्रवास, जे आयुष्य पूर्ण शून्य झालं त्यात स्वामींची सेवा मिळाली आणि माझ्या आयुष्याला कशी कलाटणी मिळाली हे मी सर्वांनाच आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दोन हजार एकमध्ये माझ्या पतीचं निधन झालं. त्यावेळी आमच्या लग्नाला फक्त पाच वर्ष झाली होती आणि माझ्या पदरात तीन वर्षांची लहान मुलगी होती. यांचं असं सोडून जाणं हे माझ्या संपूर्ण कुटुंबियांसाठी खूप जास्त त्रासदायक होतं. खरं तर ते दुःख पेलवणं आम्हाला शक्यच नव्हतं. पण जशी वर्ष पलटत गेली तसं माझ्या मुलीसाठी मला त्यातून सावरणं भाग होतं. मी हळूहळू त्यातून सावरत गेले. मुलगी मोठी होत गेली तशी तिची जबाबदारी वाढू लागली. मी एका प्रायव्हेट सेक्टरमध्ये लिपिक पदावर कार्यरत. येणाऱ्या पगारातच मी माझ्या पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण त्याच दरम्यान कोरोना आला आणि काम थांबलं, त्यामुळे पगार नाही, खायचे प्यायचे सगळ्यांचेच हाल होऊ लागले आणि त्यातच मलाही कोरोनाची लागण झाली.
माझ्या मुलीला सांभाळण्यासाठी माझी आई होती, मात्र माझी ऑक्सिजन पातळी ही अत्यंत कमी झाली. त्यामुळे मला कोविड सेंटरमधून मोठ्या हॉस्पिटलला भरती करायला सांगितले. पण त्यावेळी सरकारी हॉस्पिटलमध्ये कुठेच बेड अवेलेबल नव्हते. त्यामुळे मग मला प्रायव्हेट हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथे माझ्यासोबत म्हणजे जवळ नाही पण हॉस्पिटलच्या बाजूला माझा भाऊ होता. आता प्रायव्हेटमध्ये खर्च खूप येणार होता. मला खूप टेन्शन होतं. पण माझ्या भावाने कर्ज काढलं, व्याजी पैसे घेतले आणि त्या पैशांमधून मला वाचवलं. सव्वा महिना मी हॉस्पिटलला होते आणि सव्वा महिन्यात हॉस्पिटलचं बिल हे पंधरा लाख झालं. मी बरी तर झाले, मात्र आता हे पैसे कसे फेडायचे हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. मी दिवस रात्र फक्त चिंतेत होते. मला फक्त आणि फक्त टेन्शन येत होते. काय करावे मला काहीच कळत नव्हते. त्याच दरम्यान मोबाईलमध्ये यूट्यूबला मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले काही विशेष अनुभव ऐकले. ते अनुभव ऐकून मला कुठेतरी वाटलं की स्वामी असतात, स्वामी खरंच असतात आणि आता आपल्या मदतीसाठी फक्त स्वामीच येणार. मला सेवा काय किंवा अजून काहीच माहिती नव्हते. फक्त मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला आणि हळूहळू पुढे मला स्वामींच्या सेवा कळू लागल्या. मग मी यूट्यूबला प्रदीप दादांच्या मठाचा ॲड्रेस घेतला, प्रदीप दादांचा नंबर मिळवला. खूप प्रयत्नाने मी प्रदीप दादांशी संपर्क साधला. दादांना माझी सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस त्या दादांनी मला खूप आधार दिला. त्यांनी मला एकदा मठात येऊन जा असेही सांगितले. मी दादांच्या मठातही जाऊन आले. दादांनी मला कर्जमुक्तीची सेवा दिली आणि त्या कर्जमुक्तीसोबत प्रदीप दादांनी मला एक मंत्र सांगितला. तो मंत्र होता शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. या मंत्राचा मी दिवसभरात एक हजार आठ वेळा जप करत होते. जवळपास एकवीस दिवस उलटले. मी मनापासून स्वामींची सेवा करत होते. आता पूर्णपणे मी स्वामींवरती सर्व काही सोडून दिले होते. माझी सगळी श्रद्धा स्वामींवर होती. माझं सर्वस्व मी स्वामींना मानले होते. आणि त्याच दरम्यान एक खूप मोठा चमत्कार घडला. माझे पती ज्या ठिकाणी कामाला होते त्या ठिकाणी त्यांना अकरा वर्ष झाली होती आणि त्या अकरा वर्षाचा पी एफ हा त्यांचा जमा होता. शिवाय अपघाती अचानक मृत्यू झाल्यानंतर खूप काही सवलती आणि त्याचीही एक वेगळी रक्कम होती. इतक्या वर्षात आम्हाला त्याबद्दल काहीही माहिती नव्हती, त्याबद्दल आम्हाला कसली कल्पनाही नव्हती. मात्र ही सेवा सुरू केली, एकविसावा दिवस होता आणि त्याचवेळी त्यांच्या ऑफिसमधून एका लिपिक दादांचा फोन आला. त्यावेळेस त्यांनी मला ह्या सर्व सहाय्य निधीबद्दल माहिती दिली आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी मला भेटायला बोलवले. मी ऑफिसमध्ये गेले, सगळी चौकशी केली. तेव्हा माझ्या पतीला अपघाती मृत्यूचे आठ लाख, पी एफ आणि बाकीच्या सर्व सवलती धरून अठरा लाखांची मदत ही जाहीर झाली होती. खरं तर इतक्या वर्षानंतर त्याच वेळी गरजेच्या वेळी हे सगळं समोर आलं ते खूप महत्त्वाचं होतं. कदाचित जशी आमची असंख्य वर्ष उलटून गेली, ज्याबद्दल आम्हाला काही माहितीच नव्हतं, पुढेही तसंच चालू राहिलं असतं. पण स्वामी सेवा करायला सुरुवात केली, कुठून तरी काहीतरी होईल याची मनात आशा धरली आणि शेवटी चमत्कार घडला. त्यावेळी ती मदत मिळाली, त्यातून बरचसं कर्ज नील झालं. राहिलेले पैसे मी माझ्या मुलीच्या नावाने सेफ म्हणून ठेवले आणि त्याशिवाय एक सर्वात मोठी आनंदाची बातमीही मिळाली, ती म्हणजे माझ्या पतीच्या पदावर मला कार्यरत होण्याची संधी लाभली. ज्या ठिकाणी मी कामाला होते तिथे मला एकवीस हजार पगार होता, पण जेव्हा मी पतीच्या जागी कामाला लागले तेव्हा तिथे मला तेहतीस हजारांची सॅलरी मिळाली. आज ती सॅलरी वाढली आहे, पण त्यावेळी हे सगळे चमत्कार एकत्रित घडणे हे खूप मोठे होते. स्वामींच्या कृपेने माझं भाग्य उजळले. तिथून असंख्य वेळा स्वामींचे चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, स्वामी लीला पाहिल्या आणि स्वामींचं माझ्या आयुष्यामध्ये असणारं जे प्रेम आहे तेही मी पाहिलं. बऱ्याच वेळा स्वामींच्या समोर जेव्हा नैवेद्य ठेवते, महाराज माझ्या हातचं नैवेद्य ग्रहण करतात. मी बाजारातून कुठूनही काही आणलं तर सगळ्यात पहिले स्वामींना देते आणि बऱ्याच वेळा त्याचे कण हे स्वामींच्या तोंडाजवळ चिकटलेले असतात. स्वामी वारंवार मला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देतात आणि खरं सांगते सगळ्यांनाच, स्वामी माझ्या आयुष्यात दररोज काही ना काही चमत्कार हे नक्की घडवतात. ताई म्हणतात, दुःखी असाल, त्रासलेला असाल, सगळं हरल्यासारखं वाटत असेल तर तिथून सुरुवात करा स्वामी सेवेची, कारण नशीब भाग्य सगळं बदलवण्याची जी शक्ती आहे ती फक्त आणि फक्त स्वामी सेवेत. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, अक्षरशः अनुभव ऐकत असताना कुठेतरी माझ्याही डोळ्यात पाणी आले. जेव्हा सर्व काही संपले तेव्हा स्वामींनी चमत्कार करायला सुरुवात केली आणि बघा या ताईंच्या आयुष्याची दोरी कशी पलटवून टाकली. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असे पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.